शारदीय नवरात्र या नावावरूनच आपल्या लक्षात येतं की नवरात्राची सुरुवात ही शरद ऋतूमध्ये होते. शरद ऋतू जरी सुरू झालेला असला तरी अजूनही थोडा थोडा पाऊस मधून अधून पडत असतो. त्यामुळे एकीकडे पडणारा पाऊस आणि एकीकडे पडणारं कडक ऊन या विषम हवामानामुळे आपला जाठराग्नी मंद असतो, पचनशक्ती कमी असते. या सगळ्याचा विचार करूनच नवरात्रामध्ये उपवास करावे असं म्हटलं जातं. उपवास म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा वडा, थालीपीठ, रताळ्याचा किस असे अनेक छान छान लज्जतदार पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात. पण होतं काय की या नऊ दिवसांच्या उपवासामध्ये बऱ्याच जणांना ॲसिडिटी, बद्धकोष्ठता किंवा पित्तामुळे होणारे काही आजार नंतर आपल्याला दिसतात.
नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता. आज ह्या व्हिडिओमध्ये उपासाचा आयुर्वेदानुसार डाएट प्लॅन कसा असावा ते सांगणार आहे. ब्रेकफास्ट किंवा नाश्त्यासाठी एक ग्लासभर किंवा एक कपभर दूध शतावरी कल्प घालून घ्यावं. त्याच्याबरोबर ड्रायफ्रूट्स किंवा भिजवलेले थोडे शेंगदाणे घ्यावेत. राजगिरा किंवा शिंगाड्याच्या पिठाची खीर किंवा शिरा खावा. यामुळे पित्त वाढत नाही आणि भूक भूक होत नाही. दुपारच्या जेवणामध्ये राजगिरा किंवा वरईची भाकरी तूप घालून घ्यावी. भेंडी, कोहळा, भोपळा, राजगिरा, काकडी ह्या भाज्यांचा समावेश दुपारच्या जेवणात आवर्जून करावा. भाजी कोशिंबीर या स्वरूपात किंवा वरई पदार्थ शिजवताना त्यामध्ये चिरून या भाज्यांचा वापर आवर्जून करावा. साबुदाणा खिचडी खायची असेल तर ती साबुदाणा भाजून करावी आणि त्यामध्ये सुद्धा या भाज्या घालाव्यात. पित्त वाढू नये, पचन चांगलं व्हावं यासाठी ताजं ताक, सुंठ, जिरेपूड घालून घ्यावं. संध्याकाळी केळं, डाळिंब, पेरू अशी जी सीझनल फळं असतील ती खावीत. डिहायड्रेशन होऊ नये आणि पित्त वाढू नये यासाठी कोकम, आवळा, लिंबू सरबत किंवा फळांचे रस आवर्जून घ्यावेत. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी साखर न घालता हे द्रवपदार्थ घ्यावेत. नारळाचं पाणी किंवा शहाळ्याचं पाणी प्यावं. राजगिरा, मखाणे याच्या लाह्या तूप जिऱ्याची फोडणी करून त्यावर परतून केलेला चिवडा खावा. यामुळे पित्त वाढणार नाही. रात्रीचं जेवण आठच्या आत करावं. रात्रीचं जेवण हलकं असावं यासाठी भाजणी किंवा राजगिऱ्याचं थालीपीठ, रताळ्याचा किस, भाज्यांचं सूप, हे घ्यावं. रात्री झोपताना आवर्जून गरम दूध प्यावं. रोजचा उपास असल्यामुळे भरपूर शेंगदाणे, कूट, बटाटा घातलेली साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याचे लाडू, पुऱ्या किंवा तळलेले वडे आणि पूर्ण भरलेलं ताट असं जेवण शक्यतो घेऊ नये. चहा आणि कॉफीचं प्रमाणही मर्यादित असावं. उपासाच्या काळात पुरेशी झोप घ्या, जागरण टाळा.
नवरात्र हे स्त्रीशक्तीचं प्रतीक आहे. दुर्गा, महालक्ष्मी, सरस्वती या सगळ्यांचं पूजन म्हणजेच आपल्या स्त्रीमध्ये असलेल्या प्रत्येक गुणाचं, प्रत्येक शक्तीचं पूजन म्हणजे नवरात्र आहे. आपल्यामध्ये असणारे सत्व, रज, तम हे तीन जे गुण आहेत त्यापैकी रज आणि तम यांचं नियमन व्हावं, ते संतुलित राहावेत आणि आपल्यातला सत्वगुण वाढावा यासाठी नवरात्रामधले उपवास, जप, आराधना ही खूप महत्त्वाची आहे.
आयुर्वेदानुसार आहार घेऊन नवरात्रातील स्त्री शक्तीचा जागर आरोग्यदायी व्हावा ह्याच सदिच्छा. धन्यवाद.